रेल्वे व मेट्रो सेवा सुरू केली असली तरी खारघर परिसरातील अमनदूत मेट्रो स्टेशनपर्यंत पोहोचण्यासाठी नागरिकांना मोठा वळसा घालावा लागत होता या समस्येची दखल घेत काँग्रेस खारघर शहराध्यक्ष विश्वनाथ चौधरी यांनी सिडको व वा महानगरपालिकेकडे वारंवार पाठपुरावा केला त्यांच्या प्रयत्नांना यश मिळत अमनदूत रेल्वे स्टेशन व सेक्टर पस्तीसला जोडणाऱ्या पादचारी पुलास अखेर मंजुरी देण्यात आली आहे या पादचारी पुलाचे भूमिपूजन काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडले काही दिवसात हा पूल नागरिकांच्या वापरासाठी खुला होणार असून त्यामुळे परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे या उपक्रमामुळे काँग्रेस तसेच काँग्रेस महिला पदाधिकाऱ्यांचे परिसरातून कौतुक केले जात आहे भूमिपूजनावेळी काँग्रेसचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते नमस्कार मी अक्षय आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो आज आपण परिसरातील खारघर या, या ठिकाणी आहोत आणि नागरिकांच्या फुलाच ओपनिंग काँग्रेसच्या यश आलेलं आहे आणि आज त्याचं शुभारंभ झालेला आहे सर कशा प्रकारच्या या ठिकाणी दोन वर्षांपूर्वी सिडकोने या ठिकाणी हे जे काही मेट्रो स्टेशन अमनदूत नावाचं ओपन केलं होतं परंतु सेक्टर चौतीस या भागामध्ये असणारं सेक्टर चौतीस आहे तर तिथलच्या नागरिकांना या मेट्रो स्टेशनवर येण्यासाठी जो काही नाला होता त्या नाला वळसा घालून यावं लागत होतं त्यामुळे बराच कालावधी या ठिकाणी या मेट्रो स्टेशनवर येण्यासाठी लागत होता तर आम्ही काँग्रेसच्या वतीनं मागणी केली होती दोन वर्षांपूर्वी की या ठिकाणी पुला बांधण्यात यावं सिडकोच्या आणि आज ते प्रत्यक्षामध्ये येताना चित्र दिसत आहे तरी चौतीस पस्तीसचे जे नागरिक आहे त्यांना या स्टेशनवर येण्यासाठी फार म्हणजे त्यांचा वेळ या ठिकाणी कमी लागणार आहे कधी दिवसामध्ये स्टार्ट होणार आहे आणि काय आता लगेचच याचं काम चालू होणार आहे आणि येत्या तीन चार महिन्यामध्ये हे पूर्णत्वास जाईल असे आम्हाला सर्वांना आशा आहे पुराला यश आलेलं आहे काय म्हणतात इथले जे रहिवाशी आहेत आपले तीस चौतीस पस्तीस पस्तीसचे त्याच्या राऊंड राऊंड वळसा घालून यायला लागत होत्या तर आता त्यांना ते शॉर्टकट येण्यास येण्यासाठी भेटेल गेल्या बऱ्याच वर्षापासून दोन वर्षापास आधी काँग्रेसने त्याचा पाठपुरावा करून आज ते पूर्णत्वास झालं त्यासोबतच आपल्यासोबत माजी नगरसेवक हरीश केनी देखील आहेत सर आज आपल्या काँग्रेसच्या माध्यमातून पाठपुरावाला यश आलेलं आहे आणि आज पाहत आहे आणि कशा प्रकारे नक्कीच या ठिकाणी डॉक्टर सपनील पवार आणि आमचे नगरसेवक विश्वनाथ चौधरी यांनी जो पाठपुरावा गेले दोन वर्षे या ठिकाणी ते पाठपुरावा करत आहे कारण आमनदूत मेट्रो चालू झाल्यानंतर आमनदूत हा स्टेशन आहे मेट्रो स्टेशन हा जर बघितला तर चौतीस आणि पस्तीस याच्यापासून एक एक दीड किलोमीटरचा अंतर आहे आणि परत खासा वलसा करून ते पापडीचा पाड्यावरून त्यांना वलसा घालून या ठिकाणी यावं लागतं परंतु आमचे नगरसेवक आणि स्वप्नील पवार आणि भारतीय राष्ट्रीय राश्... काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सतत सिडकोमध्ये पाठपुरावा केला आणि आता हा अंदाजे सव्वा दोन कोटीचा वाकवे साठ मीटर मला वाटतं साठ मीटर चाळीस मीटर लांबी आणि सहा मीटर रुंदीचा असा वाकवे आहे आणि नक्कीच ह्या वाकवे झाल्यानंतर आमचा पाठपुरावा रागेल का पुढेही आम्हाला वाकवे लागणार आहे शिडकोच्या कारण हा वाकवे फक्त चाळीस मीटरच्या याच्यात आहे आणि पुढेही नागरिकांना त्याची अडचण होणार आहे कारण रस्ता क्रॉस करताना गाड्यांचा जो ह्याजाब चालू असतो त्यामुळं नक्कीच आम्ही आणखी ज्या ठिकाणी वाकवेची व्यवस्था लागेल जसा खारघरमध्ये मोठ मोठा जो वाकवे केला आहे आणि लोकांना ये, नागरिकांना येण्या जाण्यासाठी सोपे होते त्याच पद्धतीने आमचा प्रयत्न राहील का या ठिकाणी आणखी वाकवे या शिडकोच्या माध्यमातून ह्या माझ्या तीस चौतीस आणि पस्तीस जे रहिवासी आहे त्यांना अतिशय सुलभ व्हावा मेट्रो या दृष्टीने प्रयत्न राहील त्यासोबतच काँग्रेसचे अध्यक्ष सुधाम पाटील देखील आहेत सर आज काँग्रेसच्या काय कशा प्रकारे सर्वप्रथम प्रभाग तीन मधील सेक्टर चौतीस पस्तीस च्या रहिवाशांसाठी आमचे नेते स्वप्नीलजी पवार असतील आमचे शहर विश्वनाथ विश्वनाथजी चौधरी असतील त्याचप्रमाणे हरिरजी केनी असतील बबनजी केनी विजयजी केनी सगळ्यांचीच नावं घ्यावं लागतील नोपील सय्यद आहेत बाकी सगळे आमचे ज्येष्ठ सहकारी आहेत महिला भगिनी आहेत अंकुश आहे आमचा बाकी या सगळ्यांनी ताईक भाऊ पासून हे सगळे सातत्याने लोक लोकांच्या प्रश्नाला कुठे अगदी हात घालतं की सत्ता नसताना देखील काम करण्यासाठी जी जिद्द आणि चिकाटी येते काँग्रेसच्या बाध्यक्ष पायांमध्ये आणि त्याचे आज आपल्याला प्रचिती आलेली आहे का चारशे मीटर म्हणजे वळसा घालून या अमनदीप मेट्रो सेंटरला यावं लागत होतं हा लोकांचा इथे येण्याजाण्याचा प्रवास सुखकर होण्यासाठी ह्या आमच्या सगळ्या सहकार्याने सर जी मेहनत केली आणि खरोखर त्याचा हा त्याची फुक्तचा होताना पाहताना माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्ते त्याचा आनंद होत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये देखील जशी देखी पाण्याची समस्या रस्ते किंवा बाकी आमच्या जेम सरांनी जो सेक्टर मध्ये तिथे ही कनेक्टिव्हिटी एक रस्ता एक ते शाळेतल्या विद्यार्थ्यांना काही वर्षांना काढा म्हणून आयुक्त साहेबांसोबत लवकरच बैठक घेऊन तोही प्रश्न निकाली लावू कारण जनतेशी नाळ ही काँग्रेसशी जोडलेली आहे निवडणुका आल्या का मतांची चोरी सत्तेतून पैसा पैशातून सत्ता हे समीकरण भाजपाला एक वेळ सूट होतं परंतु काँग्रेसचा हा हाडाचा काग लोकांच्या प्रश्नासाठी नेहमीच कटिबद्ध राहिलेला आहे आणि हे त्याचही सत्यता आपण आता आपल्या माध्यमातून ही लोकांपर्यंत जाणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच लोकांना एक विश्वास आहे का गेल्या अकरा वर्षामध्ये कशा पद्धतीनं शायनिंग इंडिया स्टार्टअप इंडियाच्या नावाखाली बेवकूफ बनवून जो या देशाचा गाबा भाईचारा आहे तो तोडण्याचं काम या भाजपाने केलेलं आहे आणि म्हणून आता इथे सुजान जनता आहे हे आता भाजपाला त्यांची जागा दाखवणार आहे हे राजकीय व्यासपीठ नसतं की व्यास लोकांपर्यंत आता हा संदेश जाणं महत्वाचं आहे तुम्ही रोजगार मागितला तर भारत पाकिस्तान महागाईवर बोललो तर हिंदू मुस्लिम याच्या पलीकडे कुठलाही अजेंडा नाही आणि लोकांच्या हृदयामध्ये बसण्यासाठी राहुलजींनी जी, जी। भारत जोडो यात्रा भारत जोडो न्याय यात्रा किंवा बिहारमध्ये वोट चोरी जो कार्यक्रम केलेला आहे तोच कार्यक्रम मी माझ्या सगळ्या सहकार्यांना एक विनंती सूचना करतो का आपणही आपल्या प्रभागात आपल्या वार्डात त्या मत चोरीसाठी आपण डोर टू डोर जाऊन जे खरे मतदार आहेत ते इथे ठेवून जे बोगस आहेत त्यांना हद्द पागणासाठी आपण काम करूया आणि माझ्या सगळ्या खासदार डॉक्टर सपन पवार असतील जी असतील किंवा हागेजी हे सगळे सन्मान्य नेते यांनी जो आज इथं काम केलेला आहे खरोखर वाखाण्याजोगा या सर्वांचं काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष नात्याने मी त्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आणि जय हिंद जय तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत संपर्क अक्षय कांबळे शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस